मला हे म्हणायचं आहे की भविष्यामध्ये त्यांनी जे सांगितलं की परभणी जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये पहिला आला पाहिजे. आपली कॉम्पिटिशन नाही, परंतु आपली मनामध्ये कॉम्पिटिशन आवश्यक आहे की आपली मनामध्ये कॉम्पिटिशन ठेवायला आवश्यक आहे की महाराष्ट्रामध्ये एकूण अठरा जिल्ह्याची कार्यकारिणी कार्यरत आहे. एकोणीसावा अकोला जिल्हा परवा झालाय आणि विसावा मुंबई जिल्हा आता लवकरच होणार आहे. म्हणजे असं एकंदर वीस एकवीस जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेची स्थापना झालेली आहे, कार्यकारिणी सक्रिय आहे. आता याच्यामध्ये सर्व आतापर्यंतच्या काळामध्ये आपल्याला सांगितलं गेलं की बीड पहिल्यांदा आहे, बीड पहिल्यापासून पुढे आहे. ठीक आहे, बीड पुढे असेल, मला तरी आनंद आहे कारण माझी सासरवाडी आहे. पण जे मूळ गाव आहे, जे की गादेवार साहेबाची सासरवाडी आहे परभणी जिल्हा, म्हणून आपल्याला आपला परभणी जिल्हा सगळ्या बाजूनं प्रथम कसा येईल हे सर्वप्रथम आपलं उद्दिष्ट असलं पाहिजे. मग ते कार्यक्रम कोणतेही असो, एरवी नावच आहे आपलं जगात जर्मनी, भारतात.
रंगनाथ महाराज की, अण्णा पाटील यांचा, सुधीर अण्णा पाटील यांचा. अण्णा तुम आगे बढ़ो, अण्णा तुम आगे बढ़ो.
की ज्यांनाही कोणाला तिरुपतीला गेल्यानंतर काशी अन्नपूर्णामध्ये जर रूम मिळत नसेल, काय अडचण येत असेल, तर मी हा नंबर सांगतो, तुम्ही कृपया ज्ञानेश्वर पेकम यांचा नंबर आपण नोट करून घ्यावा. म्हणजे कधीतरी अडचण झाली रूमला तर आपण त्यांना संपर्क करा, निश्चित आपल्याला फायदा होईल.
श्री वासवी माता की, श्री रंगनाथ महाराज की, श्री वासवी माता की, रंगनाथ महाराज की.
सुधीर अण्णा पाटील यांचा, सुधीर अण्णा पाटील यांचा. अण्णा तुम आगे बढ़ो, अण्णा तुम आगे बढ़ो.